मंडळी, राम राम. मजेत आहे ना तुम्ही सगळे? तुम्ही तर मजेतच असतात. मै मजेत आहे. आता काय सांगू तुम्हाला, 25-30 पोरी पाहिल्या, एकीन पण मला पसंत नाही केलं. आता दूरच्या मामाचा निरोप आलाय, पोरगी पाहिलं. मी जातो बरं पोरगी पाहायला, पण तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, मी एक दोन डझन पाहिले हे सांगू नका पण तुम्ही तिथं सांगू नका. आता पोरगी पाहूनच येतो. चाललो बरं मी. हे नाही मामाचं घर, हे वाटते मामाचं घर. मामा, ओ मामा, काय झोपलं काय? तर वेगळ्या पद्धतीने आवाज देईन पाहतो. मामा हो मामा, बाहेर या ना. मामा हो मामा, बाहेर या ना. होय, अरे कोण आहे तू? ओ मामा, तुम्ही तर पोरगी पाहायला निरोप पाठवला, पण तू कोण आहे? मी हौशीचा नवशा. तू हौशीचा नवशा, तू हौशीचा नवशा, तू हौशीचा बेन. जाऊ दे ना, मला काय घेणं देणं. ओ मामा, तुम्ही तर पोरगी पाहायला बोलवलं. अरे मग असं सांग ना. ओ मामा, मला लय गडबड आली, बोलवा ना पोरीला. भागू, ओ भागू. होय सरक उतर, आपला माल आहे. मामी, मामी एवढी सुंदर आहे तर पोरगी केवढी सुंदर असेल. ओ मामा, बोलवा ना पोरगीला, मला लय गडबड व्हायली. अहो, ह्यो कोण आहे? कसं? होय होय. ओ मामा, बोलवा ना पोरीला. तुमच्यात भांडणात काय होय? सकू, ओ सकू.
छान, खूपच छान, अति सुंदर छान. मामा, पोरगी पसंत आहे मला.
होय, मी 21व्या शतकातली मुलगी आहे. मला भांडे घासता येत नाही, मला कपडे धुता येत नाही, मला स्वयंपाक येत नाही. जमतंय का तुला? हुंडा मात्र मी 1 रुपया देणार नाही. लग्न कोर्टात होईल. काहीच म्हणत राहतात.
ओ मामा, काही सांगा ना. होय बाबा, ती म्हणून तेच. मामा, हे सगळं मला मंजूर आहे. आता दोन चार गोष्टी सांगायच्या तुम्हाला. अरे सांग ना बाबा. जाऊ दे, आता गाण्यातच सांगतो तुम्हाला.
अहो पैसा देणं घेणं पटत नाही मनाला, पैसा देणं घेणं पटत नाही मनाला. अन हुंडा नको मामा फक्त पोरगी द्या मला, अन हुंडा नको मामा फक्त पोरगी द्या मला. अहो पैसा देणं घेणं पटत नाही मनाला, पैसा देणं घेणं पटत नाही मनाला. अन हुंडा नको मामा फक्त पोरगी द्या मला, अन हुंडा नको मामा फक्त पोरगी द्या मला. पोरगी तुमची रूपान देखणी, पोरगी तुमची रूपान देखणी, हिऱ्याची हिरकणी जणू चंद्राची चांदणी. वाटत असेल शोभावी राजाची राणी, वाटत असेल शोभावी राजाची राणी, तरी एकच गोष्ट मामा तुम्ही ठेवावी ध्यानी. अहो 15 तोळ सोन्याचे दागिन द्या तिला, 15 तोळ सोन्याचे दागिन द्या तिला. अन हुंडा नको मामा फक्त पोरगी द्या मला, अन हुंडा नको मामा फक्त पोरगी द्या मला.
पोरगी तुमची नाजूक सुकुमार, पोरगी तुमची नाजूक सुकुमार, चालत जाता येता तिचे हाल होणार. सायकलवर बसवणं तिला नाही शोभणार, सायकलवर बसवणं तिला नाही शोभणार. आणि चार चौघात मामा तुमचीच आबरू जाणार. फक्त एक हिरो होंडा द्यावी बसायला, आणि फक्त एक हिरो होंडा द्यावी बसायला. आणि हुंडा नको मामा फक्त पोरगी द्या मला, आणि हुंडा नको मामा फक्त पोरगी द्या मला. पोरीची चिंता तुम्ही करू नका बर, पोरीची चिंता तुम्ही करू नका बर. तुमच्या पोरीला मी लय सुखात ठेवणार. फक्त एकाच गोष्टीचा माझ्या जीवाला घोर, फक्त एकाच गोष्टीचा माझ्या जीवाला घोर. काय करता मामा माझ पावसाळ्यात गळतय बदा बदा घर. अन म्हणून एक बंगला बांधून या जातीला, अन म्हणून एक बंगला बांधून या जातीला. अन हुंडा नको मामा फक्त पोरगी द्या मला, अन हुंडा नको मामा फक्त पोरगी द्या मला. एवढी माणुसकी आम्ही सोडलेली नाही, एवढी माणुसकी आम्ही सोडलेली नाही. तुमचा हुंडा मामा आमच्या जन्माला जाणार नाही. पोरा पोरींचा इथं बाजारी नाही, पोरा पोरींचा इथं बाजारी नाही. संदीप दादा तू हे ध्यानात घे. आता कलर टीव्हीची मी इच्छा सांगू कुणाला, आता कलर टीव्हीची मी इच्छा सांगू कुणाला. अन हुंडा नको मामा फक्त पोरगी द्या मला, अन हुंडा नको मामा फक्त पोरगी द्या मला. पैसा देणं घेणं पटत नाही मनाला, अन पैसा देणं घेणं पटत नाही मनाला. अन हुंडा नको मामा फक्त पोरगी द्या मला, अन हुंडा नको मामा.
फक्त पोरगी द्या मला.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. हुंड्याची अपेक्षा सोडून द्या, भेटली.